तालुक्यातील गुळवंच येथील श्रीमान योगी शिवछत्रपती शेतकरी विद्यालयातील सन दोन हजार दोनच्या इयत्ता दहावी बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल वीस वर्षांनी पुन्हा एकदा एकत्र आले. त्यातील अनेक जण तर दहावी नंतर प्रथमच एकमेकांना भेटले तेव्हा परस्परांमध्ये झालेले बदल पाहून अवाक झाले. शारीरिक बदल झाला असला तरी मैत्रीचे नाते तसूरभरही कमी झाले नव्हते, असे सकारात्मक चित्र या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याप्रसंगी दिसून आले. जुने वर्गमित्र यांच्यासोबत गप्पा, हास्य विनोद, जुन्या आठवणींचा उजाळा, त्यामुळे हसता हसता सासूरवाशिनींच्या डोळ्यात तरळणारे पाणी यामुळे या मेळाव्याला एक वेगळे स्वरूप प्राप्त झाले होते. तब्बल वीस वर्षानंतर हा एक दिवसीय आयुष्यातील विविध प्रसंगावर बूस्टर डोससारखा प्रभावी ठरला. आयुष्यात घडलेल्या चांगल्या वाईट प्रसंगावर धीर देणारा भावासारखा मित्र तर बहिणीसारखी मैत्रीण मिळाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. या प्रसंगी अनेकांनी शालेय जीवनातील प्रसंग कथन करत जुन्या आठवणींना उजाळा दिला व त्यावेळी त्यांना लाभलेल्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच स्वतःबद्दल ओळख परिचय देताना प्रत्येकाच्या नोकरी व्यवसायाबद्दल माहिती दिली. काही माजी विद्यार्थ्यांमध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, पोलीस दल, सैन्य दल, मार्केटिंग व्यवस्थापन, व्यावसायिक तसेच प्रगतशील शेतकरी असल्याचे समजले. यावेळी या मेळाव्यास उपस्थित शिक्षकांमध्ये मुख्याध्यापक मधुकर काळे, पर्यवेक्षिका वृषाली सानप, ज्येष्ठ शिक्षक शरद केदार, चंद्रकांत घरटे, भास्कर रेवगडे, दत्तात्रय रेवगडे, संजय सानप, छाया सांगळे, रवींद्र कांगणे, सुरेखा जगताप, ललित रत्नाकर, बाळकृष्ण सानप तसेच प्राथमिक शाळेतील शिक्षकांपैकी Ugale sir, Varandal sir, Wagh sir, Katkade sir, Chakor sir, Gite sir आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थ्यांपैकी द्वारका कांगणे यांनी केले तर सूत्रसंचलन भगवान बोडके यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तसेच आयोजक म्हणून रामदास भाबड, भगवान बोडके, सोमनाथ कांगणे, लता आव्हाड, तस्लीम शेख यांनी प्रातिनिधिक स्वरूपात काम केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकर काळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभ आशीर्वाद दिले. कार्यक्रमास गुळवंचचे सरपंच भाऊदास शिरसाट तसेच सदस्य संतोष कांगणे उपस्थित होते. एस एन न्यूज साठी निलेश मंजुळे.
आपले महात्मा ज्योतिबा फुलेच म्हणेल आपल्या गावासाठी. कारण आता मी बघतोय आपल्या मुलींना किती त्रास होतो पिंपरीला शाळेत जा-, जायसाठी. अ, खूप अशी अवघड समस्या आहे, तिथं मुलींना खूप त्रास होतो. अ, दहावीच्या पुढच्या ज्या मुली आहेत तिथं खूप असं, अ, बाहेरगावचे मुलं असतात, मुलींना त्रास होतो आणि त्या भीतीच्या पोटी मुली शाळेत पाठवायच्या का नाही इथून असा मोठा प्रश्न त्या पालकांना पडतो. म्हणून मी, अ, स्वर्गीय कर्मवीर एन टी पाटील साहेब यांच्या कार्याला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देईल. आणि या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्या खूप मोठमोठ्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा मी आम्ही थोड्या थोड्या पूर्ण करत आहोत. आपल्या मुलांना इकडं शाळेत येण्यासाठी रस्ता नव्हता, खूप असा खडखडीचा रस्ता होता. त्या खडीच्या रस्त्यातून चिखलातून यायला लागत होतं. आम्ही तो जिल्हा परिषदकर प्रस्ताव पाठवून या ठिकाणी शाळेच्या या रस्त्यावर मुरुम टाकला आणि तो रस्ता मुलांना जाण्यासाठी निबर रस्ता झाला. आणि नंतर खूप अशी अतिवृष्टी सगळीकडेच झाली.
मला खरंच एक आनंद झालाय जेव्हा मी व्हॉट्सअप ग्रुप बघितलं की आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, सगळ्या रामदास यांनी सगळ्यांनी सांगितलं. मला म्हणजे असं झालं की वीस वर्षानंतर माणसं कशी असतील, मुलं मुली कशा असतील, हे तर मला म्हणजे ओळखू येतं का नाही असं झालं होतं डायरेक्ट. पण मी बघितलं व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती बघितलं फोटो बघितलं, पण काही ओळखू येईनी. पण तरी पण मग एक आनंद झाला. पोरं म्हणले असं असं नियोजन करायचं, तसं करायचं, म्हणलं ठीक आहे आपण करून टाकूया. पण सर मला एक आश्चर्य एक व्यक्त व्यक्त करू करू इच्छितो तुमच्यापाशी. मुलांमध्ये मुलींमध्ये सगळ्यामध्ये आमच्यामध्ये बदल झाला, पण तुमच्यामध्ये कोणामध्येच बदल झाला नाही. हे शंभर टक्के सांगतोय सर. आमचा विषय तिकडेच बसून झाला होता, केदार सर कधी म्हातारी होतील? हो सर, म्हणजे हाय तसंच आहे. ठोके मॅडम, वरंदळ सर, तुम्ही नसं ओळखलं पण मी पूर्णपणे आम्ही सगळे ओळखतो तुम्हाला. म्हणजे लिलके सर तर नाही आले, पण तशा तसेच आहे, काही बदल झालेला नाहीये. पण एक आनंद झाला मला मनापासून, वीस वर्षानंतर आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. हा शाळेचा पाया हे सर्व आपण केलेला आहे. जेव्हा आठवीला आलो, आठवीला आलो झाडं लावले, ते झाड एक आपलं झेंडावंदन करतो ना त्याच्यासाठीचं झाड मी लावलेलं आहे अशोकाचं, माझं अजून लक्षात आहे. मला चालता येत नव्हतं तरी मी आलो, पाणी घालायचो शाळेला, पावसाळ्याचे दिवस होते तरी म्हणजे त्या गोष्टी केल्या. पण केलं आपण काहीतरी केलं, मनापासून एक अपेक्षा होती, एकदम म्हणजे एन्जॉयमेंट केली सर. आता म्हणजे आम्ही सर्वांनी एकदम म्हणजे तुमच्याकडून चांगले चोप खाल्लेला आहे, पण तुम्ही आता मारता का विद्यार्थ्यांना मला माहित नाही, पण आम्ही खूप सहन केलं सर.
नऊ बहिणी आणि एक भाऊ. माझी खूप म्हणजे खूप इच्छा होती, पण ते काय शक्य झालं नाही. माझे वडील कंडक्टर होते, एवढ्या मुलींचा भार त्यांच्यावर होता, म्हणून त्यांनी आमची सगळ्यांची लग्न लवकर करून टाकली. पण योगायोग असा का माझा मुलगा खूप हुशार आहे. मी काही जास्त गुणगान गात नाही. नाशिक जिल्ह्यात माझ्या मुलाचा सत्कार झाला, आमच्या दोघांचा पण सत्कार केला आमच्या शाळेने. मला त्याचा खूप अभिमान आहे. मी शिकली नाही, पण मी माझ्यात माझ्या मुलांना बघते, माझ्या मुलांमध्ये मी बघते, कारण की मी शिकवणार आहे माझ्या मुलांना. मला खूप आनंद आहे. माझा मुलगा खूप म्हणजे खूप एम टी एस मध्ये आलेला आहे, स्कॉलरशिप मध्ये आला आहे, N N M M S ह्या परीक्षेत सुद्धा आलेला आहे. आणि आम्हाला शाळेकडून आणि सरकारकडून खूप बक्षिसं मिळाले. आणि माझ्या मुलाला आता बारावीला गेलेला आहे, तरी त्याला अजून शिष्यवृत्ती भेटते, महिन्याला हजार रुपये. मला खूप आनंद होते. एवढीच माझी इच्छा राहून गेली का मला शिकायला म्हणजे खूप भेटलंच नाही. माझी इच्छा असून सुद्धा मला शिकायला भेटलं नाही.
कारण की मी पहिलीपासून आणि दहावी पर्यंत शिकले, मला एका शिक्षकांचा मार भेटलेला नाही, एका पण. मी सगळ्या याच्यामध्ये, कारण की माझा अभ्यास हा पूर्णच राहायचा आणि घरटे सरांचा तर कधीच मी मार खाल्लेला नाही. होतं माझं इंग्लिश कच्चं, पण वरंदळ सरांनी पाचवीला गेल्यानंतर खूप छान आम्हाला शिकवलं.
म- मी खूप लांब आले आहे आणि मला आनंद आहे या गोष्टीचा की माझे सगळे क्लासमेट आणि माझे शिक्षक ह्यांची मला परत भेट झाली. ह्याबद्दल मी सगळ्या शिक्षकांचे आभार मानते आणि ज्या माझ्या फ्रेंडनी हा कार्यक्रम आयोजित केलाय त्यांचे पण मी आभार मानते. आणि मी ज्या ज्या सरांना घाबरत होते ते सर आज माझ्या समोर आहेत. आता थोडं थोडंच घाबरते. आणि अं, माझी इच्छा एक राहून गेली की घरटे सरांची माझी भेट व्हायला पाहिजे होती, कारण की मी माझ्या मुलांना आणखीन पण त्यांचं सांगते की ज्यावेळेस सर मला शिकवताना बोलायचे, तस्लीम तुला हा टाइम परत भेटणार नाही, ह्या बेंचवर तुला बसायला भेटणार नाही, तू नीट लक्ष दे आणि नीट शिक. त्यावेळेस शिकले बरं का, पण इतकं मनापासून नव्हते शिकले, पण आता मनापासून पोरांना सांगते. आणि मी माझ्या मॅडमचं आदर्श समोर ठेवून खूप स्ट्रगल करून मी जो यश मला पाहिजे होतं ते मिळवलं आणि मी आता खूप सुखी आहे. आणि माझे मुलं पण माझ्या इच्छेनुसार अ, शिक्षणात बरे आहेत.
अ, मी ठोके मॅडमची विद्यार्थिनी, त्यांची चिमणी, त्यानंतर मला मिळालेले हे सगळे शिक्षक आणि हा माझा मित्र परिवार. आणि अ, आजच्या इंटरनेटच्या युगामध्ये मोबाईलमुळे आम्ही सर्वजण इथे एकत्र उपलब्ध आहोत. अ, आनंद या गोष्टीचा होतोय की आता एक वर्षात काय होतंय माहीत नाही, पण वीस बावीस वर्षाची पूर्वीची मै- मित्र मैत्रिणी आम्ही इथे एकत्र आहोत, हीच मोठी आनंदाची गोष्ट आहे.
मला तर पाच वर्षापूर्वीच असं वाटलं पण नव्हतं की आपण सगळे एकत्र येऊ, पण योगायोग असा की आपण मोबाईलच्या माध्यमातून सगळे आलेलो आहे. त्याच्यामुळं हा दिवस आजचा खूप म्हणजे खूपच आनंदाचा आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये मराठी शाळेमध्ये किंवा हायस्कूलमध्ये आनंदाच्या दुःखाच्या गोष्टी घडलेल्याच असतात, पण माझ्या बाबतीत दोन आनंदाच्या गोष्टी अशा आहे की मी त्या विसरू शकत नाही. वरंदळ सरांचं म्हटलं तर सगळे घाबरायचे, त्यांचा क्लास आला की कोण पळून जायचं, कोण काय व्हायचं, आमच्या बाबतीत ते नक्की होत होतं. आणि त्यांच्या बाबतीत माझी एक अशी गोष्ट आहे की त्यांनी आम्हाला नऊ दहा वाक्य दिले होते इंग्लिशचे, ते पाठांतर करून यायचे होते.
आणि मी एकच केलं होतं, दहा पैकी एक वाक्य पाठ करून ठेवलेलं होतं. ते येईल की नाही, ते माझ्या वाट्याला येईल की नाही सांगता येणार नाही, पण माझ्या पुढे जी एक मुलगी होती तिला ते विचारलं. मी म्हटले झालं आता मी फटके खायला तयार आहे, पण योगायोगाने त्या मुलीला ते वाक्य आलं नाही आणि ते माझ्यावरती आलं. ते वाक्य जेव्हा मी सांगितलं तेव्हा सरांनी पण पाठ थोपटली आणि मला पण इतका आनंद झाला की अरे मी इंग्लिशचं काहीतरी सांगू शकले.
सगळी तुमचीच कृपा आहे. सगळ्यात पहिले ठोके मॅडम,
होतात ते असतं.
वीस वर्ष झाले मी सगळ्यांपासून दूर आहे, कोणाशीच बोलले नाहीये, कोणाशीच नाही. आज मला खूप बोलायचंय.
माईक तुझा आहे, ते तुझं आहे. सगळे विद्यापीठ आहे आता.
रिसेंटली माझे वडील एक्सपायर झाले सहा तारखेला. माझ्या भावाला मी विचारलं, असा असा प्रोग्राम हे करता आयोजन करताय, मी जाऊ का? भाऊ बोलला हो, त्यांचं वय झालं होतं, तू जाऊ शकते म्हणे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण मी त्या तो जे बोलला ना, मी त्याची रेषा कधीच ओलांडली नाही, कधीच नाही. इथून पण जेव्हा मी नाशिकला जात होते शिकायला तेव्हा तो बोलला, फक्त आणि फक्त माझं नाव, जर तू माझं नाव खराब केलं, मी एकटा आहे, मी जीव देईल. तेच लक्षात ठेवलं. ठोके मॅडमचं मनाचे श्लोक पाढे अजूनही पाठ आहेत, कधीच विसरणार नाही. माझ्या मुलीला, मुलाला पण, मुलगा अजून लहान आहे, मुलीला मी हेच सांगते की माझा मित्र परिवार पण खूप चांगला होता, तुम्हाला नाही आता.
बोलणार ते बोलायची वेळ अशी. वाघ सर हे मारलो तुम्ही आम्हाला, हाताखाली का पायाखाली का, असो ठीक आहे. तुम्ही गुरु ते तुमचा आम्ही कधीच राग करणार नाही, इथून पुढे करणार नाही, ठीक आहे. पण तुम्ही आल्याबद्दल सर्वांचं मन खुळ खुळखुळून निघलं. त्या त्या ते घरटे सर आले, घरटे सर आले नाही, थोडं वाईट वाटतं. आणि सर्वप्रथम म्हणजे माझ्या जीवनात आता माझा व्यवसाय मेंढ मेंढराचा व्यवसाय आणि माझ्या घरामध्ये शिकलेलं कोणीच नव्हतं. आणि त्यावेळेस मी तिसरे चौ तिसऱ्या चौथीला असताना ठोके मॅडम ठोके मॅडम तर मी कधी विसरू शकत नाही, कारण की त्यांनी मला वाचायचं म्हणजे आठ दहा पंधरा दिवस वाचायला शिकवलं मला मराठी. ते एवढं माझी अवस्था होती. माझा व्यवसाय असल्यामुळे मला घरचं कोणी हुशार नव्हतं आणि कोणी जास्त गाईड करायला पण नव्हतं. तर माझा काय दोष? आता देव काय सर्वांना बुद्धी सारखं देतो, असं नाही की याला जास्त देतो याला कमी देतो, असं चुकून नाही. कारण कसं ह्या गोष्टी ज्यावेळेस माणसाला कळत नाही.
ठोके मॅडमची बदली झाली तेव्हा आम्ही सगळे इतके रडत होतो की मॅडमला जायलाही देत नव्हतो. खूप खूप मॅडमला सारखं पाठी खेचत होतो. त्यानंतर अं, माझ्या मते महिन्यातच आम्ही घरी भेटायलाही आलो होतो तुम्हाला. त्यानंतर बारागाव पिंपरीला गेलो, तिथेही भेटायला आलो. वारंवार खूप म्हणजे मॅडमची खूप अं, अं, आठवण काढायचो, कारण की मॅडमनी आम्हाला घडवलंही तसं होतं आणि आम्हाला मारायच्यात पण प्रेमाने समजवायच्या पण. त्यानंतर मग आम्ही हायस्कूलला आलो.
पण खरोखर
परत इकडं आलो, इकडच्या इकडचा वेगळाच भाग होता. इकडं थोडं वयामध्ये बदल झाला. हो, तिकडं बालिश होतं, इकडं आठवी नंतर म्हणजे थोडं समजायला लागलं माणसं काय, शिक्षक काय, मुलं मुली काय, बरोबर आहे की नाही? प्रत्येकाच्या नाही नाही एक स्टेप स्टेप असते. दुसरी ती आता ते निघालंय ते काय काय म्हणते ना ते पहिलं ते काय, नाही नाही ज्युनियर त्याच्या खाल्लं काय ते, हा नर्सरी, हा ते कुठे शाळा आहे का मॅडम? पण आता अर्थ नाही त्याला. अहो आज पोरं आपल्या घरात रांगायचा टाइम आणि तेच तुम्ही शाळेत घालताय, मला पटाव नाही ते. नाही खरंच नाही, मी घातलंही नाही ते. होते माझ्या मुलांच्या टायमाला होतं, पण नाही. माझा मुलगा एक सहावीला आहे या शाळेत आहे, दुसरा आठवीला आहे, तो इथेच आहे. एकाची मेमरी थोडी लो आहे, एकाची चांगली आहे. एक क्रीडा क्षेत्रात चांगला आहे मोठा, आठवीला तो, आणि जो सहावीला आहे तो चांगल्यापैकी म्हणजे शाळेचा चांगला आहे, चांगलाच आहे. माझ्या मनानं तो एक नंबर आहे. माझ्या माझ्यापेक्षाही बी चांगला वक्तव्य करू शकतो लहाना, आणि मोठा नाही, तिला नाही बोलता येत काहीच, तिला काहीच नाही येत, ती एकदम दही, पण ती ती एकदम दही आहे, पण ती तीच आहे. असो इकडच्या गप्पा गोष्टी आठवल्या तर इकडचं आपलं दरवर्षाचं येणार गॅदरिंग, वर्षे काठी जाणारी सर, त्या सहलीतल्या गप्पा गोष्टी, तो आनंद, तो विरंगुळा, एकमेकाची छेडछाड, सरांचे मार, खरोखर अविस्मरणीय क्षण होते.
ग्रुप कायम असू द्या. समजा एखाद्याला जर अडचण आली असेल ना, एखाद्यावर आर्थिक संकट आलेलं असेल तर सर्वांनी मिळून जर त्याला सहकार्य केलं, आणि ती खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण किती कमवतो, माझ्याकडे किती आहे, तुझ्याकडे किती, त्याला काहीच अर्थ नाही. जे आहेत ना ते एखादा मित्र आहे. एक उदाहरण देतो, आपल्याच एक क्लासमेट आहे अरुण थोरात, त्याच्यावर खूप संकट आलेलं होतं आणि तो प्रत्यक्ष सांगू पण शकतो. त्याच्या घरात कुणीच जात नव्हतं त्यावेळेस सर, कोरोनाच्या काळात. एक मग मी त्याच्याकडे एक दिवस कळला नाही की त्याच्याकडे गेलो नाही म्हणून. त्याला अक्षरशः मी घरून माझ्या घरून डबा पुरवला नाही. आणि कोरोनामध्ये मी प्रत्येकाच्या घरी साखर आणि ते घेऊन गेलो, काही घाबरलो नाही सर्व. आणि त्या माणसाला एवढ्या आधाराची गरज होती त्यावेळेस त्याला पैशाची गरज नव्हती, आधाराची खूप गरज होती. त्याचे भाऊ ते आसपास कुणीच येत नव्हतं त्याच्याजवळ. आणि असंच सहकार्य करा, तर माझा खूप पैसा आहे, मी इकडे फिरतोय तिकडे फिरतोय, तो पैसा फक्त तुझ्या तुझ्या सुद्धा कामी येणार नाही तो शेवटला.
माझं एवढंच एकच मत आहे का आपली अशी संघटना असू द्या आणि कायमस्वरूपी संघटना असू द्या. अचानक जर समजा कोणाला जर संकट असेल ना, फक्त ग्रुपवरती टाका, आपण नक्कीच त्याला सहकार्य करू.
तुम्ही सगळे खरोखर आमच्या दृष्टीने पाखरेच आहेत, पण उडून जाणारी नाही. तुमच्या पंखामध्ये बळ भरलेलं आहे. प्रत्येक आईवडिलांना, शिक्षकांना असं वाटतच असतं. आईवडिलांना वाटतं माझी मुलं या उंच आकाशामध्ये स्वतःच्या शक्तीने भरारी यावी. शिक्षकांना असंच वाटतं. तुम्ही जी ज्ञानाची शिदोरी त्याच्या सोबत दिलेली आहे आणि त्याचा हा पुढील प्रवास सुखकर व्हावा, तो एक आदर्श नागरिक म्हणून समाजामध्ये संघर्ष करताना कुठेही कमी पडू नये, त्याचं प्रॅक्टिकल लाईफ असेल.